आज ज्या गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं, त्या विद्यार्थ्यांनी आयुष्यामध्ये कुठेही गेल्यानंतर त्यानं सातत्यानं आपल्या कार्याशी प्रामाणिक राहून कार्य करावं. प्रामाणिक आणि ध्येयनिष्ठतेनं कार्य केल्यास आपोआपच भारतमातेची सेवा घडते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःला देश घडवण्याच्या कार्यासाठी तयार करावं, असे प्रेरणादायी उद्गार चाणक्य मंडलचे संस्थापक तथा माजी I A S अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी काढले आहेत. दि पुणे पोस्ट अँड टेलिकॉम cooperative credit society Pune यांच्यातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि संस्थेची लेख प्रमाणपत्राचं वाटप धर्माधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून बी एस एन एलचे पी जी एम अनिल धानोरकर, पुणे रिजनचे पी जी एम रामचंद्र जायभाय, पुणे रिजनच्या डी पी एस सिमरन कौर, माजी नगरसेवक दीपक पोटे यांच्यासह संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र तुपे, सामान्य चिटणीस गणेश भोज तसेच कार्यलक्ष्मी संचालक नागेश नलावडे, तज्ज्ञ संचालक दीपक धुमाळ, व्यवस्थापक राजन कामठे यांच्यासह संस्थेचे संचालक आणि सभासद मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. दीपप्रज्वलन करून आणि पाहुण्यांच्या स्वागतानं कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. यावेळी दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर तसेच उच्च शिक्षण प्राप्त करणाऱ्या सभासदांच्या गुणवंत मुलामुलींचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि बक्षिसांचं वितरण या प्रसंगी करण्यात आलं. पुरस्कार स्वीकार करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमाच्या दरम्यान अभिमान महाराष्ट्राचा हा अत्यंत आकर्षक असा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला आहे. यामध्ये महाराष्ट्रामधील विविध लोककला जसे लावणी, शाहिरी तसेच गोंधळ अशा विविध कला प्रकारांचे उत्तम सादरीकरण करण्यात आले आहे. कार्यक्रमांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली आहे.
मी जे नेहमी म्हणतो की माझ्या सर्वात महत्त्वाच्या शुभेच्छा म्हणजे जीवनातलं जे आपलं क्षेत्र निवडून त्यामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत होणे. तर ज्याची आपापल्या ज्या क्षेत्रात वाटचाल चालू आहे तिथे त्याला त्या क्षेत्रातला उत्तम आणि प्रतिभावंत होऊन, माझे शब्द आहेत, भारत मातेची सेवा करण्याचं स्वप्न, त्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत.
त्या शतकपूर्ती ह्या कार्यक्रमानिमित्त पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीमध्ये च्या वतीने कर्मचाऱ्यांच्या मुलांचा सत्कार आणि पन्नास हजार रुपये बेटी बचाव याच्या अंतर्गत दिलेलं डोनेशन यासाठी दिलेला प्रतिसाद, अविनाश धर्माधिकारी सरांनी केलेलं सुंदर मार्गदर्शन, कार्यक्रम उत्तम झाला. सर्व सांस्कृतिक कार्यक्रम बी उत्तम झाला. सर्व सभासद समाधानी आहे. धन्यवाद. मान्यवरांमध्ये आमच्या principal general manager B S N L Anil Dhanorkar होते, त्यांच्या पत्नी होत्या. त्याचप्रमाणे पोस्टल विभागाचे पी पोस्टमास्टर जनरल जायभाय साहेब होते. त्यानंतर सिमरन कौर म्हणून डी पी एस होत्या. त्याचप्रमाणे दीपक भाऊ पोटे जे भारतीय जनता पक्षाचे कोथरूड विभागातले नगरसेवक आहेत, माझे चांगले मित्रही आहेत ते, तर ते देखील या कार्यक्रमाला त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम आपला होऊ शकला, कारण त्यांनी हे हॉल उपलब्ध करून दिला. ते ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. अध्यक्ष, उपाध्यक्ष, तज्ज्ञ संचालक, सर्व संचालक मंडळ, संचालिका, कर्मचारी वर्ग ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.